संदीप देशपांडे यांनी आशिष शेलार यांच्यावर टीका केलेली आहे. चहापेक्षा किटली गरम असं म्हणत संदीप देशपांडे यांनी शेलार यांना टोमणा मारलाय.
कोण काय म्हणतं मला माहीत नाही, कोण कोणाला भेटलं मला माहीत नाही, पण तुमचं वाक्य करेक्ट करतो. Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना भेटले, मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेची भेट घेतली, हे असं वाक्य वापरून गैरसमज पसरवू नका.
नाही, मला असं वाटतं ते मेळाव्याची टीका ही वेगळ्या कारणासाठी होती किंवा काय. आताही मला असं वाटतं त्यांची जी भेट झाली ती कशासाठी झाली हे आम्हाला काही माहित नाही, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरणार नाही. आशिष शेलारांना कदाचित माहित असेल म्हणून ते प्रतिक्रिया देत असतील.
पण आपण बघितलं गेलं तर आशिष शेलार यांची मैत्री राज ठाकरेंशी खूप जुनी होती, अनेकदा ते इकडे यायचे, पण कुठे ना कुठे आता त्या मैत्रीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि त्यामुळे आशिष शेलार असं वक्तव्य करतात असं मला वाटतंय का?
माहित नाही, आशिष शेलारच सांगू शकतो.